मी उर्मिला शरद जाधव. पहिल्यांदा दत्ता गांजाळे साहेब यांनी अ, आज अ, त्र्यंबकेश्वर अ, गुरुपीठ व काळाराम मंदिर याची यात्रा काढली होती, ती व्यवस्थित झाली. आमचं जेवण वगैरे व्यवस्थित झालं आणि आत्ता ही व्यवस्थ यात्रा व्यवस्थित सुखरूप पार पडली आहे. आणि अ, मी इथून पुढे अ, दंदा गा दत्ता गांजाळे साहेबांना अ, शुभेच्छा देते त्यांच्या राजकीय वाटचालीसाठी आणि आमचा सपोर्ट राहील.
माझे नाव प्रतीक्षा विकास थोरात. मी अ, खानवस्ती भिलवाडी इथे राहते. अ, आजची जी यात्रा होती ती त्र्यंबकेश्वर आणि अ, काळाराम मंदिर या दोन ठिकाणी होती. दर्शनाची व्यवस्था एकदम व्यवस्थित होती. जेवणाची आणि नाश्त्याची व्यवस्था पण खूप छान होती. बायका खूपच आनंदी झालेल्या ह्या कार्यक्रमामुळे आणि अ, याचे आयोजक दत्तासाहेब गांजाळे हे होते आणि इथून पुढे या दत्तासाहेबांना आमचा पूर्णपणे पाठिंबा राहील आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.